नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की अर्जुन आता प्रियाच्या आईबाबांच्या घरी आलेला असतो. त्यावेळेस अर्जुनच्या लक्षात फोटोकडे जाताना तो विचार करतो की ही मुलगी कोण आहे. तेव्हा प्रियाची आई म्हणते की आमची लहान मुलगी आहे, वीस बावीस वर्षापूर्वी ती हरवली होती, पण मात्र अजूनपर्यंत आम्ही तिला शोधतोय, ती काही भेटली नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो की आता भेटणार. त्यानंतर अर्जुन आता त्यांच्या घरी घेऊन येतो आणि तर इकडे महिपत नागराजला वाटतं की त्यांचा प्लॅन सक्सेसफुल झाला. तर इकडे घरामध्ये आता सायली वाटच पाहत असते की अर्जुन सर मला अजून कसे आले नाही. त्यावेळी तिथे अर्जुनची एंट्री होते की बायको आता तुझी प्रतीक्षा संपली, हे बघ मी कोणाला घेऊन आलोय. त्यानंतर प्रियाच्या आई वडिलांना अर्जुन आता सायलीचे आई वडील समजून घरी आणतो आणि सगळ्यांना दाखवतो. तर इकडे सायली सुद्धा आता त्यांच्या आई वडील तिच्या आई वडिलांना बघून तिला समजत असते आणि तिच्या आतून फुलांची थाळी पडते. तर प्रिया मात्र खूप घाबरते, विचार करते की माझे आई बाबा इथे का आलेत, त्यांना सत्य कळालं नसेल ना, पण मात्र खूप मोठा गैरसमज झाला आहे. सायलीने सुद्धा हे एक्सेप्ट केलंय की हेच तिचे खरे आई वडील आहे. पण आता हे तर प्रियाचे आई वडील आहे, सगळं काही जे आहे ते उलट पालट मालिकेत झालेलं आहे. तर त्यामुळे आता कधी कळेल की सायलीच खरी तन्वी आहे हे पाहणं रंजक.